मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक पंधरा, माझे शिक्षक आणि संस्कार. शंकरराव खरात यांचा हा पाठ आहे. त्याखालील आपण तो स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, खालील वाक्यांचा संदर्भासहित अर्थ स्पष्ट करा. तर पहिला आहे, शाळेच्या बागा लेखकांसारख्या मुलांच्या जीवावर उभ्या होत्या. याचा अर्थ असा आहे की श्री गोळीवळेकर मास्तर हे शेतीतज्ञ होते. त्यांना बा शाळेच्या बागा करणे आवडायचे. लेखकांची व त्यांची जवळची ओळख होती. लेखक व त्यांचे मित्र हाडापिंडाने मोठे व बळकट होते. कष्टाच्या कामाला ते मजबूत होते. ही मुले विहिरीचे पाणी दोन दोन तास रहाटाने ओढून बागेतल्या फुलझाडांना व फळझाडांना घालत असत. बागेतली जमीन कुदळ टिकावाने खणत असत. वाफे करीत बांध घालत मुलांच्या या मेहनतीमुळे ओढ्याकाठची बाग तरारून उठली. म्हणून बागेच्या शाळेच्या बागा लेखकांसारख्या मुलांच्या जीवावर उभ्या होत्या असे लेखक म्हणत होता. पुढचा प्रश्न बघा. लेखक सातारा जिल्ह्यातील औंधला जायच्या विचारात होते, कारण लेखकांच्या गावची शाळा फक्त चौथीपर्यंत होती. गावच्या शाळेत त्यांच्यावर खूप चांगले संस्कार झाले. या पुढचे शिक्षण घेण्यासाठी त्यांना हायस्कूलमध्ये प्रवेश घेणे महत्त्वाचे होते. गावात हायस्कूल नव्हते. जवळच्या औंध या सातारा जिल्ह्यातील ठिकाणी हायस्कूल होते. तेथे पाचवीत दाखल व्हावे म्हणून लेखक औंधला जायच्या विचारात होते. या त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल याची त्यांना खात्री होतीच. तरीही शाळेतील हनुमंतराव देशमुख या शिक्षकांचा सल्ला घ्यावा व मार्गदर्शन घ्यावे हा लेखकांचा विचार होता. पुढचा प्रश्न पहा, जोड्या जुळवा. तर इथे शिक्षक आणि त्यांची गुणवैशिष्ट्ये दिली आहेत. तर मी अ बाजू लिहिली आणि त्याची उत्तरं समोर लिहिली आहेत की श्री नाईक यांचा गुणवैशिष्ट्य वैशिष्ट्य असं होतं की समुपदेशक आणि शिस्तप्रिय होते. श्री देशमुख हे स्काउट गाईडचे अध्यापन तज्ज्ञ होते. श्री गोळीवळेकर हे शेती तज्ज्ञ होते. श्री कात्रे हे गणित अध्यापन तज्ज्ञ होते. पुढे चौकटी पूर्ण करा. तर पाठावरून तुम्हाला जाणवलेली लेखकाची स्वभाव वैशिष्ट्ये विचारली आहेत. कष्टाळू, आज्ञाधारक, हरहुन्नरी आणि समंजस. पुढचा आहे चौथा. चौथा प्रश्न आहे की खालील जे परिणाम ज्या घटनेचे आहेत त्या घटना लिहा. तर परिणाम लिहिलेला आहे, तर उत्तर तुम्हाला घटनामध्ये लिहायचं आहे. हिरमुसले होऊन लेखक कुस्तीच्या मैदानातून माघारी फिरले. तर लेखक मैदानात कुस्ती खेळायला उतरले, परंतु त्यांची जात ओळखली म्हणून कोणी त्यांच्याशी कुस्ती खेळायला तयार होईना.
पुढचा परिणाम आहे, लेखकाची मान खाली गेली होती. त्याचं उत्तर आहे की धुळवडीला प्रौढ साक्षरतेच्या वर्गात तमाशाचा फड उभा केला तेव्हा रायगावकर मास्तर अचानक वर्गात आले. पुढचा प्रश्न आहे, समर्पक उदाहरण लिहा. खेळात सुद्धा जातपात मानली जात असे. तर लेखक बाहेर गावी कुस्तीचा फड पाहायला गेले होते. एका थोराळ मुलाशी कुस्ती खेळावयास प्रतिस्पर्धी सापडत नव्हता. लेखक त्यांच्याशी कुस्ती खेळायला तयार झाले तेव्हा त्यांच्या जातीमुळे कुणी त्यांच्याशी कुस्ती खेळायला तयार झाले नाही. या उदाहरणावरनं खेळात सुद्धा जातपात मानली जात होते असे सिद्ध होते. दुसरं आहे, लेखकांनी आणि त्यांच्या मित्रांनी केलेले कष्टाचे काम. तर याच्यामध्ये त्याचं उत्तर आहे की विहिरीचे पाणी रहाटणे ओढणे व बागेतल्या फुलझाडांना व फळझाडांना देणे, बागेतली जमीन कुदळी फावड्याने खांद खांदवणे, वाफे तयार करणे आणि बांध घालणे हे काम करत असत. पुढे पहा, आकृतीबंध पूर्ण करा. तर त्यांनी दिले की हिरमुसलेल्या लेखकाची समजूत घालताना रायगावकर सरांनी व्यक्त केलेले सकारात्मक विचार. तर समाज अजून निर्दिष्ट आहे. खेळाच्या मैदानात जात न पाहता कौशल्य पाहावे हे त्यांना नीट समजले नाही. एक दिवस असा येईल हे सारं नष्ट होईल. खेळात स्पर्धेत मानाने बोलवले जाईल. पुढचा प्रश्न आहे, तर पुढचा प्रश्नामध्ये स्वमत च्या अगोदर त्यांनी चौकटीच्या वाक्प्रचारांचा अर्थ लिहा. दरारा असणे, वचक असणे, हिरमोसले होणे, नाराज होणे. तर स्वमत आहे, तर स्वमत मध्ये लिहिले की विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात शिक्षकांची भूमिका महत्वाची आहे. या विधानाबाबत तुमचं मत सोदाहरणासह स्पष्ट करा. लहानपणी शालेय वयात विद्यार्थ्यांची मने कोमल व अधिक संवेदनशील असतात. कोणत्याही गोष्टीचे त्यांच्या बालमनावर बोलवर ठसे उमटू लागतात, ते लवकर पुसले जात नाहीत. अशा निर्मळ व निव्याज या बालमनातील निर्व्याज या बालमनातील विचार नेहमी परिवर्तनशील असतात. घरातील माणसांपेक्षा त्यांच्या शिक्षकांवर जास्त विश्वास असतो. मुली शिक्षकांनी केलेला उपदेश सर्वात जास्त मानतात, म्हणून चांगले शिक्षक बालमनाला समजून घेतात. त्यांच्या मुलांचे मानसशास्त्र विशिष्ट मनस्थितीत चटकन कळते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनाच्या ठेवणीप्रमाणे त्यांना समजून घेऊन ते संस्कार करतात. जणू शिक्षक हा कसबी कुंभार असतो व तो मातीच्या गोळ्याला आकार देतो. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात शिक्षकांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. पुढचा प्रश्न, शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील नातेसंबंधाविषयी तुमच्या कल्पना संकल्पना स्पष्ट करा. तर भारतीय संस्कृती शिष्य आणि गुरु परंपरा प्राचीन काळापासून अस्तित्वात आली. तर पूर्वी गुरुकुल पद्धतीत शिष्य गुरुगृही राहून अध्ययन करीत असे. कालानुरूप शिक्षण पद्धतीत बदल होत गेले, परंतु शिक्षक व विद्यार्थी यांच्यात ऋणानुबंध अजूनही मौल्यवान आहेत. शिक्षक हे विद्यार्थ्यांचे स्नेही असतात. ते विद्यार्थ्यांचे मानस समजावून घेऊन त्याप्रमाणे विद्यादान करतात आणि विद्यार्थी नम्र होऊन विद्यार्जन करतात. शिक्षक व विद्यार्थ्यांचे नातेसंबंध जिव्हाळ्याचे असतात, म्हणून केवळ विद्यार्थ विद्यार्थी केवळ परीक्षार्थी नव्हे तर प्रत्येक पावलावर गुरुचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभते. अशा प्रकारे शिक्षक व विद्यार्थ्यांच्या नातेसंबंधांची वीण घट्ट व प्रेममय आहे. पुढचा उपक्रम सांगितलाय तुम्हाला की तुमचे प्राथमिक शाळेतील शिक्षक आठवा व त्यातील अविस्मरणीय शिक्षकांशी संबंधित असलेल्या तुमच्या आठवणी. ह्या माझ्या मी बालपणातली लिहिलेल्या आहेत प्राथमिक शाळेतल्या. माझ्या शाळेतील सगळे शिक्षक मला अजूनही आठवतात. सगळे शिक्षक खूप चांगले होते व त्यांच्यासोबत माझ्या बऱ्याच आठवणी आहेत. शाळेतील माझी सगळ्यात आवडते शिक्षक म्हणजे मराठीचे सुलाखे सर. ते आमचे खूप लाड करायचे, माझ्या सगळ्या शंका दूर करायचे, तसेच माझ्या व्याकरणात येणाऱ्या समस्यांमध्ये मला मदत करायचे. समाजसेवेचे सुकाळे सर आम्हाला सगळ्यांना आवडायचे. समाजसेवेच्या तासाला ते आम्हाला छान गोष्टी सांगायचे. इतिहास आणि भूगोलाचे डी डी पाटील सर तर एकदम शिस्तबद्ध होते. मला इतिहास आणि भूगोल मात्र खूप चांगल्या प्रकारे त्यांच्यामुळेच समजायचा आणि ते आम्हाला अजून सुद्धा कधीही विचारलं तरी समजावून सांगतात. अशा प्रकारे जे आमचे शिक्षक आहेत त्या शाळेतील शिक्षकांच्या काही ना काही आठवणी अजूनही माझ्या मनात आहे. पुढे त्यांनी भाषा अभ्यासाचं दिलेले अधोरेखित शब्दांविषयी खालील माहिती भरून तक्ता पूर्ण करा. तर वाक्य दिली आहेत आणि सरळ रूप, सामान्य रूप आणि प्रत्यय ओळखायला सांगितले. रमेशचा भाऊ शाळेत गेला. सरळ रूप आहे रमेश आणि शाळा, सामान्य रूप आहे रमेश आणि शाळे, आणि इथे प्रत्यय चा आणि त वापरलाय. पुढे आहे बँकेने शेतकऱ्यांना कर्जी दिले, कर्ज दिले असा शब्द आहे ते. तर पुढे त्याचं सरळ रूप बँक आणि शेतकरी, सामान्य रूप आहे बँके शेतकऱ्या, प्रत्यय ने आणि ला. पुढे आहे वाक्य सुट्टीत तो मित्राशी खेळतो. सरळ रूप सुट्टी मित्र, सामान्य रूप सुट्टी मित्रा अनुस्वारासकट आणि प्रत्यय आहे त आणि शी. पुढे मंडईत फळांच्या गाड्या आहेत. सरळ रूप मंडई फळे, सामान्य रूप मंडई आणि फळे, प्रत्यय आहे त आणि च्या. ज्या विद्यार्थ्याला प्रत्यय समजतच नसेल, सामान्य रूप समजत नसेल तर मी प्रत्ययची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकणार आहे, तर तुम्ही ती पहा, म्हणजे टाकलेलीच आहे, तुम्ही पहा. त्याच्यामध्ये कारक आणि प्रत्यय हे विभक्ती प्रत्यय म्हटला जातो, तर हे सारखंच आहे. तुम्हाला विभक्ती प्रत्यय समजला तर हे नक्कीच व्यवस्थित समजेल. कारक हिंदीमधून आहे, मराठीमधून विभक्ती प्रत्यय आहे. आता जो आपण अ पाठावरील स्वाध्याय पाहिला शंकरराव खरात यांचा माझे शिक्षक व संस्कार, तुम्ही वही काढा, लेसन वाचा आणि त्याखालील प्रश्न उत्तरे व्यवस्थित लिहा. ठीक आहे, धन्यवाद.